बदलापूरमध्ये 4 वर्षांच्या 2 मुलींवरती शाळेमध्येच अमानुष अत्याचार. या घटनेची SIT मार्फत चौकशी होणार. विशेष पोलीस महानिरीक्षक आरती सिंह यांच्या अध्यक्षतेखाली तपास पथक गठीत. बदलापूर प्रकरणाचा खटला जलदगती कोर्टामध्ये चालवला जाईल, तर विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकमांची नियुक्ती, गृहमंत्री devendra fadnavis आंची माहिती. बदलापूरच्या घटनेमध्ये कारवाईला विलंब करणारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, हेड कॉन्स्टेबल यांना निलंबित करण्याचे आदेश दिले आहेत, फडणवीसांचं ट्विट. पोलिसांच्या लाठीचार्जच्या वेळेला आंदोलकांकडून दगडफेक, अनेक पोलीस कर्मचारी जखमी. पोलिसांनी आंदोलन पांगवल्याच्या नंतर आंदोलकांकडून बसची सुद्धा तोडफोड, काही आंदोलकांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. बदलापूरमध्ये लाठीचार्जच्या नंतर आंदोलन चिघळवणाऱ्यांची पोलिसांकडून धरपकड सुरू. पोलीस तसंच माध्यमांनी काढलेल्या व्हिडिओंच्या माध्यमातून आरोपींची ओळख पटवण्याचं काम सुरू. बदलापूर रेल्वे स्थानकामध्ये आंदोलकांकडून आरोपीच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी, शाळेमधल्या घटनेचा केला तीव्र निषेध. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी सरकारचे प्रतिनिधी म्हणून घटनास्थळी दिली भेट, तर आंदोलनकर्त्यांशी साधला संवाद. महाजनांसमोर आंदोलकांची जोरदार घोषणाबाजी. शासनाकडून कारवाई सुरू, एकाही आरोपीला सोडलं जाणार नाही, सर्वांना शिक्षा होईल, गिरीश महाजनांचं आश्वासन. मुलींच्या पालकांना बसवून ठेवलं होतं का याची सुद्धा चौकशी होणार, महाजन यांची माहिती. गिरीश महाजनांच्या समोरही आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी, आरोपींना फाशी देण्याची आंदोलकांची महाजन यांच्याकडे मागणी. मंत्री गिरीश महाजनांवरती आंदोलकांनी फेकली प्लास्टिकची बॉटल. बदलापूर स्थानकावरच्या आंदोलनाच्या दरम्यान घडली घटना. बदलापूरमध्ये झालेली घटना दुर्दैवी, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालेल, नराधमाला लवकरात लवकर शिक्षा मिळावी यासाठी आमचा प्रयत्न असेल, गृहमंत्री devendra fadnavis आंची प्रतिक्रिया. राज्यामध्ये महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. कायदा सुव्यवस्थेचा धाक राहिलेला नाही. गृह विभाग आणि गृहमंत्री फडणवीस काय करतायत, विजय वडेट्टीवारांचा सवाल. बदलापूरच्या घटनेनंतर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंकडून गृहमंत्री devendra fadnavis यांच्या राजीनाम्याची मागणी. गृहमंत्री म्हणून फडणवीस सपशेल अपयशी ठरले आहेत, अंधारे यांचं वक्तव्य. लाडकी बहीण योजनेसोबतच त्यांच्या मुलींच्या सुरक्षेकडे सुद्धा लक्ष द्यायला हवं. बदलापूर घटनेच्या आरोपींवरती फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये कठोर कायदे करून कारवाई केली जावी, Uddhav Thackeray मागणी.
बदलापूर घटनेमधल्या आरोपींना फाशी व्हायला हवी, सरकारनं राजीनामा द्यायला हवा, सुप्रिया सुळेंची मागणी. तर राजकीय संबंधांमधून कारवाई होत नसेल तर त्याचा निषेध व्हायला हवा, सुप्रिया सुळेंचं वक्तव्य. खासदार प्रणिती शिंदेंकडून गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी. राज्यकर्ते आणि प्रशासनावरती अवलंबून राहून चालणार नाही, समाज म्हणून मान खाली घालायला लावणारी घटना, प्रणिती शिंदेंची प्रतिक्रिया. घडलेल्या घटनेचं विरोधक राजकारण करतायत. Uddhav Thackeray माजी मुख्यमंत्री राहिले आहेत, त्यांनी खालच्या पातळीची वक्तव्य करणं चुकीचं आहे. सुप्रिया सुळे आणि ठाकरेंना केवळ राजकारण करायचंय, devendra fadnavis आंचा हल्लाबोल. बदलापूरमधल्या घटनेचा निषेध करतो. घटना अत्यंत गंभीर असून सखोल चौकशी होईल. कायद्याच्या चौकटीमध्ये निश्चितच कठोर कारवाई केली जाईल, मंत्री दादा भुसे यांचं आश्वासन. बदलापूरमधली घटना संतापजनक, दोषींवरती कारवाई होणार, कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये लेकींना न्याय मिळायलाच हवा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं ट्विट. बदलापूरमधली घटना धक्कादायक आणि संताप आणणारी. गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांनी 12 तास का लावले, राज ठाकरेंचा सवाल. तर आरोपींना कठोर शिक्षा होईपर्यंत लक्ष असू द्या, राज ठाकरेंचं मनसैनिकांना आवाहन. अशी घटना होणं हेच वाईट आहे. आरोपींना कडक शिक्षा व्हायला हवी. लेकरांवरती असा प्रसंग येणं हे लाजीरवाणं. राजकारण्यांचं लक्ष आणि ध्येय केवळ सत्तेवरती असल्यामुळे अशा घटना होणारच, मनोज जरांगेंचा आरोप. संवेदनशील विषयाच्या संदर्भात पोलिसांनी लाठीचार्ज करणं हे चुकीचं. कुठल्या विषयावरती लाठीचार्ज करावा आणि कुठल्या नाही यावर शासनानं नियम करायला हवे, प्रकाश आंबेडकर यांची बदलापूर आंदोलनावरती प्रतिक्रिया. देशामध्ये कायद्याचा धाक राहिलेला नाही. अशा गैरप्रकारांना रोखण्यासाठी लोकांनी कठोर भूमिका घेतली तर शासनानं आणि मानवतावाद्यांनी लोकांना दोष देऊ नये, संभाजीराजे छत्रपतींचं ट्विट. महाराष्ट्रामध्ये महिला आणि मुली सुरक्षितच नाहीत हेच बदलापूरच्या घटनेवरून स्पष्ट झालंय. अत्याचाराच्या घटनेनंतर पोलीस प्रशासनाचं वागणं सरकारच्या गलथानपणाचं निदर्शक आहे, बाळासाहेब थोरात यांची टीका. विनयभंग बलात्कार करणाऱ्याला दहशतवाद्यासारखी वागणूक द्या, बदलापूर घटनेवरती आदित्य ठाकरेंचं ट्विट. तर महाराष्ट्रातील प्रलंबित शक्ती विधेयकाला लवकरात लवकर मान्यता द्या, आदित्य ठाकरेंची राष्ट्रपतींकडे मागणी. शाळेतील मुख्याध्यापकांसह इतरांवरती सुद्धा कारवाई करण्यात आली आहे. आंदोलनामधले लोक बदलापूरचे नाहीत, यामध्ये राजकीय पोळी भाजली जाते आहे, आमदार किसन कथोरे यांचा आरोप.
नराधमांना रस्त्यावर चिरडून मारायला हवं. कारवाईमध्ये सरकार मागे पुढे बघणार नाही. कायद्याचा धाक आहे, मात्र हे काम सैतानाचं आहे. संजय शिरसाट यांची संतप्त प्रतिक्रिया. नराधमाला भर चौकामध्ये फाशी द्या, ठाकरे गटाचे नेते केदार दिघेंची मागणी. राज्यामध्ये अत्याचाराच्या घटना वाढतायत, सरकार मात्र निवडणुकींच्या प्रचारामध्ये मग्न आहे, दिघेंची टीका. दोषींवरती कठोर कारवाई करण्यासाठी हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याचे आदेश पोलीस आयुक्तांना दिलेले आहेत. आरोपीला फाशीच मिळणार, नितेश राणे यांचं ट्विट. महिलांवरती लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांची मागणी. बदलापूरमधील प्रकार हा निषेधार्ह. शाळा कोणाची जवळची आहे याचा अभ्यास करायला हवा. राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही, शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची प्रतिक्रिया. बदलापूरमधील अत्याचाराच्या घटनेचा निषेध करण्यासाठी आज पुण्यामध्ये शरद पवार यांच्या पक्षाचं आंदोलन. खासदार सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वामध्ये आंदोलन होणार. बदलापूरमधल्या घटनेच्या निषेधार्थ पुण्यामध्ये आंदोलन. बेलगाम चौकामध्ये पुणेकरांचं आंदोलन. आरोपीला फाशी देण्याची आंदोलकांची मागणी. महिलांवरील अत्याचारांच्या विरोधामध्ये बीडच्या परळीमध्ये मूक मोर्चा. मोठ्या प्रमाणावरती महिलांचा सहभाग. शहर पोलीस ठाण्यामध्ये पोलीस प्रशासनाला दिलं निवेदन. लातूर जिल्ह्यामध्ये 4.5 वर्षाच्या चिमुरडीवरती लैंगिक अत्याचार. 19 वर्षाच्या आरोपीवरती पॉक्सोच्या अंतर्गत गुन्हा दाखल करत अटक. चाकूर पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू. अकोल्यामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकाकडून 6 विद्यार्थिनींचा विनयभंग. पालकांच्या तक्रारीनंतर आरोपी शिक्षकाला उरळ पोलिसांकडून अटक. काजीखेड गावामधली संतापजनक घटना. मुंबईच्या हॉटेल ट्रायडंटमध्ये महाविकास आघाडीच्या बैठकीचं आयोजन. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, जयंत पाटील आणि संजय राऊतांच्या उपस्थितीमध्ये आज बैठक. शिवसेना अपात्र आमदारांच्या प्रकरणी आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार. विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाच्या विरोधात Uddhav Thackeray ंची सुप्रीम कोर्टामध्ये याचिका. सद्भावना दिनाच्या निमित्ताने मुंबईमध्ये काँग्रेसकडून मेळाव्याचं आयोजन. शरद पवार, Uddhav Thackeray, मल्लिकार्जुन खरगे उपस्थित. Uddhav Thackeray आणि राऊतांच्या गळ्यामध्ये काँग्रेसचं उपरणं.
उद्धव ठाकरेंनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला का? काँग्रेसचं उपरणं गळ्यात घातल्याच्या नंतर भाजपकडून एक्सवरती पोस्ट करत उद्धव ठाकरेंना विचारला सवाल. आदित्य ठाकरे आज आणि उद्या नाशिकच्या दौऱ्यावर. विविध विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र स्वाभिमान सभा घेतली जाणार. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आजपासून विदर्भाच्या दौऱ्यावर. यावेळी राज ठाकरे निरीक्षक आणि पदाधिकारी यांच्यासोबत बैठका घेऊन चर्चा करणार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यामध्ये दिल्लीमध्ये पार पडली महत्त्वाची बैठक. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती दोघांमध्ये तासभर चर्चा झाल्याची माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी या महिन्यामध्ये दोनदा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. 25 ऑगस्टला लखपती दीदी या कार्यक्रमाला लावणार हजेरी, तर 30 ऑगस्टला वाढवण बंदराचं करणार भूमिपूजन. 24 ऑगस्टला मुख्यमंत्री शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यवतमाळच्या दौऱ्यावर. नारी शक्ती अभियानाच्या अंतर्गत लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसोबत संवाद साधणार. भाजपचे राज्यसभेचे उमेदवार धैर्यशील पाटील आज उमेदवारी अर्ज दाखल करणार. यावेळी भाजपचे प्रमुख नेतेही राहणार उपस्थित. रायगडचे भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांना राज्यसभेवरची संधी. रायगडमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष. राष्ट्रवादीकडून नितीन पाटील राज्यसभेच्या उमेदवारीसाठी अर्ज भरणार. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरेंसह अन्य नेतेही उपस्थित राहणार. सना मलिक शेख यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश प्रवक्तेपदी निवड. पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांची घोषणा. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बैठकीमध्ये शरद पवार पक्ष मुंबईसाठी 7 जागा मागण्याची शक्यता. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये 15 ते 20 जागा मुस्लिमांना मिळाव्यात, आमदार अस्लम शेख यांची मागणी. मला आलेली नोटीस ही पोलिसांची नाही तर फडणवीसांची आहे. त्यांना गृहमंत्रालयाबरोबर संपवासंपवी खातं दिलं पाहिजे, मनोज जरांगेंचा फडणवीसांवर निशाणा. जालन्यामध्ये तुकाराम मुंढेंचे मोठे भाऊ अशोक मुंढेंनी घेतली मनोज जरांगेंची भेट. बीडच्या गेवराई मतदारसंघामधून अशोक मुंढे इच्छुक असल्याची चर्चा. जालन्याच्या पैठण फाटा चौकामध्ये मनोज जरांगेंचं जनसंपर्क कार्यालयाची उभारणी. थोड्याच दिवसामध्ये कार्यालय होणार सुरू. बुलडाण्यामधल्या पुतळ्यांबद्दल मुख्यमंत्र्यांनी श्वेतपत्रिका काढावी, माजी काँग्रेसचे आमदार हर्षवर्धन सपकाळ यांची मागणी. तर माजी आमदार हा निजामाची वैचारिक औलाद, आमदार संजय गायकवाड यांचा हल्लाबोल. शिवसेनेच्या खेड कार्यालयामध्ये शिवसैनिकांची गर्दी. रवींद्र चव्हाणांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी. रामदास कदम यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा खेडमधल्या शिवसैनिकांनी केला निषेध.
रामदास कदम आणि रवींद्र चव्हाण यांच्यामधील वाद महायुतीसाठी घातक, दोन्ही नेत्यांनी सामंजस्य दाखवावं, मंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. विधानसभा निवडणुकीमध्ये दापोलीचे शिवसेनेचे आमदार योगेश कदम यांना भाजपचा पाठिंबा नाही, जिल्हाध्यक्ष केदार साठे यांची मोठी घोषणा. सोलापूरच्या सांगोल्यामध्ये काम न करणाऱ्या अधिकाऱ्यांना खासदार धैर्यशील मोहिते पाटलांचा इशारा, योग्य रीतीनं काम न केल्यास सोलापूरची ताकद दाखवून देणार, मोहिते पाटील यांचं वक्तव्य. गद्दारी करून अजित पवारांनी त्यांचा काळा चेहरा दाखवला, त्यामुळे अजित पवारांनी त्यांच्या जनसन्मान यात्रेचा गुलाबी रंग बदलून काळा रंग वापरावा, शरद पवार पक्षाच्या युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांची खोचक टीका. लोणावळा नगर परिषदेच्या विविध प्रलंबित प्रकरणांचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयामध्ये घेतला आढावा. बैठकीसाठी आमदार सुनील शेळकेंसह विविध विभागांचे अधिकारी हजर. अमृता फडणवीस खंडणी वसुली प्रकरणामध्ये डेटा गोळा करण्याचं काम सुरू. अनिक्षा जयसिंघानीची जप्त गॅजेट्स अजूनही फॉरेन्सिककडे, गॅजेट्स परत देण्याची अनिक्षाची याचिका मात्र फेटाळली. धर्मद्वेषी वक्तव्य करणाऱ्या रामगिरी नावाच्या व्यक्तीच्या पाठीशी मुख्यमंत्री उभे असतील तर पुन्हा भविष्यामध्ये एखादा दाभोळकर होऊ नये यासाठी कट्टरपंथीयांचा बंदोबस्त काय करणार, सुषमा अंधारे यांचा सवाल. नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हिंदू संघटनांचं निवेदन, रामगिरी महाराजांवरील गुन्हे मागे घेण्याची निवेदनामधून मागणी. रामगिरी महाराजांनी कोणताही गुन्हा केलेला नाही, हिंदू संघटनांची भूमिका. शेतकऱ्यांच्या हितासाठीच्या विविध मागण्यांसंदर्भात सरकारनं 23 ऑगस्टपर्यंत निर्णय घ्यावा, अन्यथा वर्षा बंगल्यावरती मुख्यमंत्र्यांना शेतकरी आत्महत्येची प्रात्यक्षिकं दाखवू, शेतकरी नेते रविकांत तुपकरांचा गंभीर इशारा. पंजाबचे मुख्यमंत्री भागवत मान नांदेडमधल्या गुरुद्वारामध्ये कुटुंबासह घेतलं तख्त सचखंड श्री हजूर अबचल नगर साहिब यांचं दर्शन. मान हे आज मुंबईमध्ये महाराष्ट्रातील व्यावसायिक आणि चित्रपट क्षेत्रामधल्या लोकांची सुद्धा घेणार भेट. राज्य शासनाचा मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्याचं आयोजन, वरळीच्या डोम SVP या स्टेडियममध्ये पुरस्कार सोहळा रंगणार. यावेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह अन्य मंत्र्यांच्या हस्ते होणार पुरस्काराचं वितरण. राज्यात उच्च शिक्षणामध्ये गळतीचं प्रमाण 65%, GER मधून ही माहिती उघड. सोलापूर जिल्ह्यामधल्या केवळ 11%च विद्यार्थी घेत आहेत उच्च शिक्षण. महाराष्ट्र हा देशामध्ये 15व्या क्रमांकावर. पीओपींच्या मूर्तीवरती बंदीबद्दल आज राज्य सरकार हायकोर्टामध्ये भूमिका स्पष्ट करणार. राज्य सरकार दरवर्षी बंदीची भूमिका घेतं, मात्र अंमलबजावणी करत नाही. पर्यावरणवाद्यांसह मातीच्या मूर्तिकारांची हायकोर्टामध्ये याचिका.
दादरचं मुंबई पुणे ST stand बंद करण्याची पालिकेकडून ST महामंडळाला नोटीस. या प्रकरणी हायकोर्टाकडून गंभीर दखल. गिरगावकरांना पुण्याची ST पकडायला वाशीला पाठवू नका, हायकोर्टाचे मुंबई महानगरपालिकेला खडे बोल. म्हाडाच्या मुंबई मंडळाची सोडत जाहीर. MIG आणि HIG वर्गातील अधिक घरं म्हाडाकडून पहिल्यांदाच इमारतींमध्ये swimming pool, club house, yoga centre, fitness centre सारख्या सुविधाही उपलब्ध. पालघरमधील 11,172 लाडक्या बहिणींची वैयक्तिक माहिती समाज माध्यमांवरती समोर, त्यामुळे येत्या काळात ऑनलाईन फसवणूक होण्याची लाडक्या बहिणींकडून भीती व्यक्त. आज राज्यामधील 13 जिल्ह्यामध्ये आदिवासी संघटनांकडून बंदची हाक. सर्व आदिवासींकडून ठिकठिकाणी रास्ता रोको केला जाणार. आदिवासींच्या पेसा योजनांची अंमलबजावणी होत नसल्यामुळे आंदोलनाचा इशारा. माजी IAS अधिकारी पूजा खेडकरच्या अटकपूर्व जामिनावरती दिल्ली हायकोर्टामध्ये आज महत्त्वाची सुनावणी. पुण्यामधल्या पोर्शे कार अपघात प्रकरण आरोपींचा जामीन अर्जावरती उद्या निकाल दिला जाणार. न्यायालयाच्या निकालाकडे लक्ष. लाडकी बहीण योजनेच्या पाठोपाठ आता नमो शेतकरी योजनेचा सुद्धा चौथा हप्ता मिळणार. एप्रिल ते जुलै दरम्यानचा चौथा हप्ता वितरित करायला 2061 कोटी रुपयांची मान्यता. परभणी शहरासह जिल्ह्यामध्ये महिलांची बँकांसमोर गर्दी. लाडकी बहीण योजनेचा हप्ता खात्यामध्ये जमा, मात्र खात्याचं KYC नसल्यामुळे पैसे काढण्यासाठी अडचण. नंदुरबार जिल्ह्यामधल्या धडगाव तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस. आठवडाभराच्या विश्रांतीनंतर पावसाची हजेरी. उन्हाने त्रस्त झालेल्या नागरिकांची सुटका. नाशिक शहरामधील रस्ते पुन्हा एकदा जलमय. पावसामुळे काही भागामध्ये रस्त्यांना नद्या आणि नाल्यांचं स्वरूप. मान्सून पूर्व कामं व्यवस्थित झाली नसल्यामुळे रस्त्यावरती पाणीच पाणी. सोलापूरच्या चांदणी नदीला पूर. पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे बार्शी तालुक्यामधल्या काही गावांचा संपर्क तुटला. मनाई असूनही नागरिकांचा जीवघेणा प्रवास. जळगाव जिल्ह्यामधल्या चाळीसगाव तालुक्यामध्ये मुसळधार पावसामुळे डोंगरी नदीला पूर. पाटणादेवी परिसरामध्ये दर्शनासाठी गेलेल्या भाविक हे मंदिराच्या परिसरामध्ये अडकले. शहराच्या अनेक भागांमध्ये पाणी शिरलं. सिंधुदुर्गामध्ये ढगफुटीसारखा पाऊस. कुडाळ तालुक्यामधल्या घोडगे गावामध्ये पावसाचा हाहाकार. नदीला सुद्धा पूर. नागपूर आणि अमरावती जिल्ह्यामध्ये बुरशीजन्य रोगांमुळे संत्रा आणि मोसंबीची गळ. यामुळे जवळपास 50% मोसंबीचं पीक खाली आल्याचं चित्र. शेतकऱ्यांना मोठा फटका. अमरावतीच्या मेळघाटामध्ये स्थानिक पात्र शिक्षकांना डावलून जिल्हा परिषदेकडून इतर जिल्ह्यामधल्या शिक्षकांना संधी. निर्णयामध्ये बदल न केल्यास चौकामध्ये फाशी घेणार स्थानिक पात्र उमेदवारांचा इशारा. पुण्यामध्ये MPSC विद्यार्थ्यांसोबत युवा काँग्रेसचं आंदोलन. एकाच दिवशी MPSC आणि कृषी विभागाची परीक्षा. वेळापत्रकामध्ये बदल करण्याची मागणी.
शेवगाव बस स्थानकामधल्या खड्ड्यांच्या विरोधामध्ये अनोखं आंदोलन. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे संजय नांगरे यांच्याकडून खड्ड्यात बसून चिखलानं अभिषेक. दुधाळ गाय वाटप घोटाळ्यामधील दोषी IAS अधिकारी शुभम गुप्तांवरती ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल करा. गडचिरोलीमध्ये आदिवासी संघटनांचं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सांगलीच्या वाळवा तालुक्यामध्ये प्रहार संघटनेच्या अध्यक्षाने विमा कर्मचाऱ्याच्या कानशिलात लगावली. पीक विमा पंचनाम्यासाठी पैसे मागितल्याचा आरोप. छत्रपती संभाजीनगरच्या सिडको भागामध्ये डिलिव्हरी बॉयला पोलीस कर्मचाऱ्यांकडून बेदम मारहाण. डिलिव्हरी बॉय गंभीररित्या जखमी. उशिरा पार्सल दिलं म्हणून मारहाण केल्याची माहिती. यवतमाळच्या वणीजवळ असलेल्या मंदर इथल्या अवैध दारू विक्रीच्या विरोधामध्ये महिलांचा एल्गार. बाबूभैया का धाब्याला लोकांनी लावली आग. धाबा चालक आणि त्याच्या एका सहकार्याला दिला बेदम चोप. येरवडा कारागृहामधून खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी पळून गेल्याची घटना. राजू दुसाने असं आरोपीचं नाव. या प्रकरणी येरवडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. वसईच्या स्कायवॉकवरती जोडप्यांना धमकावून पैसे उकळणाऱ्या तोतय्या पोलिसाला माणिकपूर पोलिसांनी ठोकल्या बेड्या. राहुल मोरे असं या तोतय्या पोलिसाचं नाव. मुंबईसह देशभरामध्ये घरफोडी करणाऱ्या 5 जणांच्या टोळीला मुंबईच्या कस्तुरबा मार्ग पोलिसांनी केली अटक. आरोपींकडून चोरीचा एकूण 11.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. बँक बुडाल्यास छोटे खातेदार, ज्येष्ठ नागरिक यांच्या संपूर्ण ठेवीला पूर्ण विमा संरक्षण देता येईल का या संदर्भात चाचपणी होणं आवश्यक. रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर स्वामीनाथन जे यांचं वक्तव्य. केरळच्या पलक्कडमध्ये 31 ऑगस्टपासून RSSची अखिल भारतीय समन्वय बैठक. बैठकीमध्ये राष्ट्रीय मुद्द्यांसह आगामी निवडणुकांवरती चर्चा होण्याची शक्यता. JP Nadda ही बैठकीमध्ये सहभागी होणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.